नमस्कार, सदाबहार चॅनलमध्ये मी Dadaso Kane आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. माझे दुसरं चॅनल आहे. पहिले चॅनल म्हणजे फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज हे पहिले चॅनल आहे. आता ह्या चॅनलमधून अशीच नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिल्याच्या चॅनलमधून हवामानाचा अंदाज देत आहे. आता श्री यल्लमादेवी यात्रा आरग जे तालुका मिरज जिल्हा सांगली येथे दोन हजार पंचवीसची यात्रा ही पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी चालू होणार आहे सालाबादप्रमाणे आणि तीस एक दोन हजार पंचवीस अखेर भरवण्यात येणार आहे. व्यापारी आणि किंवा इतर लोकांनी जे आपापल्या व्यवसायासाठी यायचं आहे त्यांनी या या त्यांना जागेची आणि इतर व्यवस्था केलेली आहे. मेन म्हणजे ही शताब्दी महोत्सव आहे, म्हणजे यात्रेला शंभर वर्ष पूर्ण झालेलं आहे. याचे संस्थापक ते आहेत ते यल्लमा देवीचे आरग संस्थापना जी झालेली आहे चार बारा एकोणीसशे पंचवीस साली स्थापना यात्रेची सुरुवात झालेली होती. लोकशाहीर कैलासवासी दौलतराव यशवंतराव माने शिरोळे ह्या व्यक्तीने आणि तिने यात्रा ही चालू केलेली होती. ह्या यात्रेचं स्वरूप असं आहे की रविवारी सव्वीस एक पंचवीस रोजी नैवेद्य रेणुका गायन पार्टी कुपवाड ह्यामध्ये आयोजित केलेला आहे. सोमवारी सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी धावणे, सायकल स्पर्धा, किच असे कार्यक्रम आहेत. मंगळवारी अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसला सांस्कृतिक कार्यक्रम आहे. धमाका प्रल्हाद शिं प्रल्हाद पाटील इंटरनॅशनल सिंगर आहेत, त्यांचे कार्यक्रम आरग हायस्कूलमध्ये असणार आहे. रात्री सात ते दहापर्यंत असणार आहे प्रत्येक वेळी. बुधवारीसुद्धा एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी स्लो बुलेट लोकनाट्य तमाशा ही स्पर्धा आहे. गुरुवारी सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तुफान हे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तसेच धावणे स्पर्धा धावणे स्पर्धा, ऑल इंडिया सायकल स्पर्धा, स्लो बुलो बुलेट स्पर्धा, भव्य धनगरी ढोल वादन स्पर्धा, भव्य जंगी स्कूल कुस्ती स्पर्धा हे सगळे कार्यक्रम या दरम्यान आयोजित केलेले आहेत. तरी सर्वांनी मी यावे आणि जे काय आपणाला प्रवेश फी वगैरे भरायची आहे ते खालील नंबर ते जात आहे त्या नंबरवरती प्रवेश फी आहे ती भरून घ्यावी आणि यात्रेकरूंनी जास्तीत जास्त भाविकांनी या यात्रेचा आनंद घ्यावा असं आम्हा सर्वांना वाटत आहे.
धावणे स्पर्धेसाठी धावणा स्पर्धे धावणे स्पर्धा जे आहे तिला तीनशे एक रुपये प्रवेश फी आहे. ऑल इंडिया सायकल स्पर्धेला तीनशे एकच आहे. स्लो बुलेट स्पर्धेला तीनशे एक प्रवेश फी आहे. वादनाची ढोल धनगरी वादन जे आहे स्पर्धा तर पंधराशे एक. भव्यजंगी कुस्तीचे मैदान जे आहे ती कन्याशाळा आरग येथे भरवण्यात आहे. तीस एक दोन हजार पंचवीस रोजी भरवलेलं आहे. तसेच या दरम्यान लाडू वाटप, यात्रा कमिटींचे योगदान, तसेच ग्रामपंचायतचे सदस्यांचे योगदान, ग्रामपंचायत स्टाफचे योगदान, तसेच यात्रा कमिटी परत ते देणगीदार आहेत त्यांचे सुद्धा योगदान या यात्रेमध्ये आहे. यात्रेदरम्यान प्रमुख पाहुणे, मान्यवर यांची उपस्थिती राहणार आहे. खासदार, आमदार, इतरत्र पाहुणे हे सगळे मान्यवरांची उपस्थिती यामध्ये राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या यात्रेचा सहभाग होऊन आणि यात्रेचा आनंद लुटावा. तसेच जे काय व्यावसायिक आणि जे आपापले जे व्यवसाय आहे ते या यात्रेमध्ये ताटून त्यांचा व्यवसाय थोडासा करून घ्यावा, अशीच या यात्रेच्या निमित्त. बोलताना चुकीचा शब्द केला तर क्षमा करा, पण यात्रेला जरूर या, यात्रेचा आनंद लुटा. आणि जो आपले पाळणे वगैरे आहेत, भरपूर स्टॉल आहे, त्याचा आनंद घ्या, खरेदी करा. धन्यवाद. तरी सर्व यात्रेकरूंनी यात्रेला भेट देऊन शोभा वाढवावी असे सर्व आरग स्टाफ कमिटीतर्फे तसेच आरग ग्रामस ग्रामस्थांतर्फे आम्ही करत आहे. धन्यवाद.